अंधा कानून हा टी रामाराव यांनी दिग्दर्शन केलेला आणि 8 एप्रिल 1983 रोजी प्रदर्शित झालेला आणि सगळीकडे ज्याची उत्सुकतेनं चर्चा सुरू होती असा चित्रपट. चित्रपटाबद्दल आकर्षण होतं ते दक्षिणेकडील सुपरस्टार रजनीकांत हे या चित्रपटामधून बॉलिवूडमध्ये प्रवेश करत होते. अर्थात अमिताभसुद्धा या चित्रपटामध्ये होते. त्यामुळं या दोघांचं कॉम्बिनेशन काय रंग दाखवणार अशा पद्धतीचं रसिकांमध्ये एक आकर्षण होतं. किशोर कुमार यांच्या आवाजातलं ये अंधा कानून है गाणं, त्याचप्रमाणे SP Balasubrahmanyam यांच्या आवाजातली इतर गाणी ही तर अगोदरच बिनाकला वगैरे गाजलेली होती. चित्रपटात कायदा या विषयावर भाष्य केलेलं असल्यामुळं कदाचित या चित्रपटावर बंदी येऊ शकते अशा पद्धतीच्या बातम्याही खास करून पसरत होत्या. त्यामुळं चित्रपटाबद्दलचं आकर्षण वाढून चित्रपट चांगलाच चालला. 1983 साली हा चित्रपट कमाईत 5व्या नंबरवर होता.